नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, DIRECTION ACADEMY सर्वांचं स्वागत आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षा आणि या मुख्य परीक्षेमधला अत्यंत महत्त्वाचा आणि जो स्कोरिंग सब्जेक्ट आहे तो म्हणजे जी एस थ्री. आता या जी एस थ्रीमध्ये इकॉनॉमिक्स जो भाग आहे तो आपण इथं कव्हर करणार आहोत. यामधलं हे डिकोडिंग आहे, इकॉनॉमिक्स आणि अर्थव्यवस्था आणि कृषी यावर आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारले जातात. आणि अर्थव्यवस्था आणि कृषी हा जो घटक आहे यामध्ये आपल्याला साधारण इकॉनॉमिक्स जे आहे संपूर्णतः या ठिकाणी ऐंशी ते नव्वद मार्कासाठी विचारलं जातं. त्यामुळं इकॉनॉमिक्स या याच्यावर या ठिकाणी आपण इथं नेमकं सिलेबस कशा पद्धतीचा आहे, प्रश्न कसे विचारले जातात यावर आपण डिस्कशन चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर आपली डेडिकेटेड अशी लक्षवेध बॅच सुरू झालेली आहे राज्यसेवा मुख्य दोन हजार सव्वीस, त्याचबरोबर दोन हजार पंचवीस म्हणजे आज तुम्ही आता तुम्ही पंचवीस लिहिणार आहात, त्याचबरोबर या ठिकाणी सव्वीसला सुद्धा जे प्रिपेअर करत आहे त्यांच्यासाठी सुद्धा लक्षवेध बॅच अवेलेबल आहे. याचे डेमो लेक्चर सुद्धा आपल्या ॲपला अवेलेबल आहेत, तर त्यासाठी तुम्हाला DIRECTION ACADEMYचा ॲप डाउनलोड करायचा आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. आणि जर आपण DIRECTION ACADEMYच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि मित्रांना सुद्धा शेअर करा. चला, यामध्ये आपण भारतीय अर्थव्यवस्था व कृषी यावर आधारित जो आयोगाने आपल्याला सिलेबस दिलेला आहे तो यू पी एस सीचाच ॲज it is syllabus आहे. तर यामध्ये यू पी एस सी कशा पद्धतीने प्रश्न विचारतं तर त्याचा सुद्धा आपल्याला इथं जो काही हे पाहायचा आहे, ओके, त्याचा अर्थ पाहायचा आहे किंवा यू पी एस सी ज्या पद्धतीने प्रश्न विचारते निश्चित आयोग आपल्याला त्या पद्धतीने प्रश्न विचारू शकतं, परंतु या ह्याच्यामध्ये खूप काही अवघड किचकट असे प्रश्न नसणार. राज्यसेवेचे प्रश्न हे स्ट्रेट फॉरवर्ड असतील. ठीक आहे, आता यामध्ये पहिला जो सिलेबसचा जो भाग आहे, ठीक आहे, आधी आपण सिलेबसचा भाग, त्यानंतर पी वाय क्यू जो आहे यू पी एस सीचा पी वाय क्यू तो आपण इथं पाहू. तर यामध्ये G S paper three economics, त्यामध्ये भारतीय अर्थव्यवस्था आणि नियोजनाशी संबंधित मुद्दे. ठीक आहे, आता आपल्याला Indian economy and issue related to planning, ठीक आहे, इश्यू रिलेटेड टू प्लॅनिंग, प्लॅनिंगच्या बाबतीमध्ये आपल्याला या ठिकाणी इश्यू असणार आहेत भारतीय अर्थव्यवस्था आणि नियोजनाचे टप्पे किंवा या ठिकाणी नियोजनाच्या संबंधित जे मुद्दे आहेत त्यावर आपल्याला प्रश्न विचारला जातो. भारतीय अर्थव्यवस्था भारत स्वतंत्र झाल्यानंतर आपल्याकडे तीन या ठिकाणी मॉडेल होते ज्या आधारे आपल्याला आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही रन करायची होती. यामध्ये भांडवलशाही अर्थव्यवस्था आहे, त्यानंतर समाजवादी अर्थव्यवस्था आहे, मिश्र अर्थव्यवस्था आहे आणि यामधले तिसऱ्या प्रकारची जी आहे मिश्र अर्थव्यवस्था आपण स्वीकारली आणि त्या पद्धतीनं आपण नियोजन करायला सुरुवात केली. त्याचबरोबर प्लॅनिंग हा महत्त्वाचा रोल असतो कुठल्याही देशाच्या प्रगतीसाठी, त्यामुळं आपण पहिला फाईव्ह इयर प्लॅन जो आहे तो एकोणीसशे एकावन्न ते छप्पनमध्ये सुरू केला आणि आतापर्यंत आपण बारा पंचवार्षिक योजना ह्या पूर्ण केलेल्या आहेत. त्यामुळं या संदर्भात जे प्रश्न असतील भारतीय अर्थव्यवस्था आणि नियोजनाशी संबंधित मुद्दे आणि इकॉनॉमिक्सचा अभ्यास करत असताना थोडा आपल्याला करंट अपडेट असणं सुद्धा गरजेचं आहे. त्यामुळं लक्षवेध बॅचच्या माध्यमातून आपण या ठिकाणी की करंट रिलेटेड इश्यू जे आहेत ते सुद्धा इथं कव्हर करणार आहोत. तर नियोजनाशी संबंधित मुद्दे आणि साधन संपत्तीचे एकत्रीकरण, साधन संपत्तीचे एकत्रीकरण आणि त्यापासून ओके एकत्रीकरण, वाढ, विकास व रोजगार. ठीक आहे, साधन संपत्तीचे एकत्रीकरण यामध्ये mobilisation of resources, growth, development and employment. आता सगळे जे विषय आहेत किंवा सगळे जे टॉपिक्स आहेत हे इंटरकनेक्टेड आहेत. ठीक आहे, त्यानंतर सर्वसमावेशक वाढ आणि त्यापासून उद्भवणाऱ्या समस्या. आपण म्हणतोय की या ठिकाणी आपल्याला ग्रोथ कशी करायची आहे, inclusive growth and issue arising from it, म्हणजे की आपण विकास करत असताना किंवा या ठिकाणी की डेव्हलपमेंट किंवा विकास करत असताना तो जो विकास आहे, ती जी डेव्हलपमेंट आहे ती या ठिकाणी इन्क्लुझिव्ह असली पाहिजे, सस्टेनेबल असली पाहिजे. पण ते करत असताना आपण उद्योगधंदे उभारत असताना अनेक समस्या सुद्धा निर्माण होतात. सर्वात महत्त्वाची पर्यावरणाची समस्या सुद्धा निर्माण होते. ठीक आहे, तर त्या बाबतीत आपल्याला प्रश्न विचारला जातो. आता यामध्ये आयोगाने दोन हजार एकोणीसमध्ये म्हणजे युपीएससीने जो प्रश्न विचारलेला आहे तो आपण इथं पाहू. Do you agree do you agree with the view that steady G F G D P growth and low inflation have left the Indian economy in a good shape? Give reason in support of your argument. Okay, तर स्थिर जी डी पी वाढ जी आहे, स्थिर जी डी पीची वाढ आणि कमी चलन वाढ यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेच्या सुस्थितीत आहे, भारतीय अर्थव्यवस्था सुस्थितीत आहे या मताशी तुम्ही सहमत आहात का? ओके, स्थिर जी डी पी वाढ, ओके, जी डी पी मध्ये काय आहे, स्टॅबिलिटी आहे, ओके, तर स्थिर जी डी पी आहे आणि कमी चलनवाढ, ओके, त्या ठिकाणी इन्फ्लेशन जे आहे हे कमी आहे, यामुळं भारतीय अर्थव्यवस्था सुस्थितीत आहे का हे तुम्हाला म्हणायचं आहे, बरोबर. तर यामध्ये बरोबर आहे की ज्या पद्धतीने आपला जी डी पी वाढत आहे, इन्फ्लेशन हे स्टेबल आहे, तर याचा ग्रोथमध्ये डेफिनेटली काय होणार आहे, फायदा होणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी in support of your agreement, तर तुम्हाला समर्थनात काही त्या ठिकाणी काय द्यावं लागणार आहेत, कारणे किंवा काही मुद्दे द्यावा लागणार आहेत. ठीक आहे, आता हा जो मुद्दा आहे हा डायरेक्टली काय आहे आपल्या इंडियन इकॉनॉमी आणि कनेक्टेड विथ काय आहे यामध्ये की हे जे टॉपिक दिलेले आहे याच कनेक्टेड आहे. ओके, म्हणजे भारतीय अर्थव्यवस्था, नियोजनासंबंधी मुद्दे आणि एकत्रीकरण, वाढ, विकास आणि रोजगार, किंवा या ठिकाणी हे हा जो आहे स्ट्रेट फॉरवर्ड याच्यासोबत येईल इन्क्लुझिव्ह ग्रोथ आणि issue arising from it. Okay, त्यामध्ये की हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर सेकंड जो टॉपिक आहे तो आपला या ठिकाणी की सरकारी अर्थसंकल्प, ओके, किंवा गव्हर्नमेंट बजेटिंग. आता गव्हर्नमेंट बजेटिंग म्हटल्यानंतर की गव्हर्नमेंट बजेटिंग कशी असते, त्याचबरोबर या ठिकाणी गव्हर्नमेंटचं बजेट हे कशा पद्धतीने पार केलं जातं, गव्हर्नमेंटच्या बजेटचे कोणते प्रकार आहेत, ओके, हे सगळे आपल्याला इथे विचारले जातील. तर यामध्ये जसा युपीएससीमध्ये प्रश्न विचारलेला आहे, distinguish between the capital budget and revenue budget, okay, and explain the components of both of both these budget. ठीक आहे, भांडवली अर्थसंकल्प, महसुली महसुली अर्थसंकल्प, भांडवली अर्थसंकल्प आणि महसुली अर्थसंकल्प यांच्यातील यातील फरक स्पष्ट करा, तसेच या दोन्ही अंदाजपत्राचे घटक समजावून सांगा. ठीक आहे, आपल्याला काय करायचं आहे, डिस्टिंग्विश म्हणजे जेव्हा आपण बजेट पाहतो तेव्हा या ठिकाणी महसुली अर्थसंकल्प असतो, भांडवली अर्थसंकल्प असतो, महसुली जमा, भांडवली जमा, भांडवली जमा, महसुली खर्च, भांडवली खर्च. त्यामध्ये की आपल्याला डिस्टिंग्विश किंवा फरक विचारलेला आहे, म्हणजे स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन असणार असा प्रकारचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी एमपीएससीला अपेक्षित आहे. हा युपीएससीचा प्रश्न आहे, परंतु एमपीएससीला असा प्रश्न अपेक्षित असू शकतो, कारण आपल्याला बजेटिंग म्हटल्यानंतर अर्थसंकल्प, ओके, अर्थसंकल्प म्हटल्यानंतर तो कसा तयार केला जातो, त्याचे कंपोनंट कसे आहेत, तो कशा पद्धतीने पारित केला जातो, ही सगळी प्रोसेस जी आहे आपल्याला माहीत असली पाहिजे. ठीक आहे, त्यावर आपल्याला प्रश्न विचारला जातो. त्यानंतर आपण पुढे जाऊ. तिसरा जो टॉपिक आहे, तिसरा टॉपिक आहे आपल्या सिलेबसचा, तो म्हणजे पायाभूत सुविधा. आता इकॉनॉमिक्समध्ये आपण काय केलेलं आहे, जे टॉपिक आहेत हे या ह्याच्यामध्ये जे टॉपिक सिमिलर आहेत, कारण पहिला जो भाग आहे तो इकॉनॉमिक्सचा आहे, दुसरा भाग जो आहे ॲग्रीचा आहे, परंतु इकॉनॉमिक्समध्ये सुद्धा काही ॲग्रीचे टॉपिक्स आहेत आणि ॲग्रीमध्ये सुद्धा काही इकॉनॉमिक्सचे, कोर इकॉनॉमिक्सचे टॉपिक आहेत. त्यामुळे आपण यामध्ये की इकॉनॉमिक्सचे टॉपिक हे अलग केलेत, स्पेशल ॲग्रीचे टॉपिक अलग केलेले आहेत. त्यामुळं सिलेबस तुम्ही पाहत असताना हे जे टॉपिक आहे तो हा खाली येत असतो, बरोबर. पण हा टॉपिक कशाचा आहे, कोर इकॉनॉमिक्सचा आहे, कारण पायाभूत सुविधा म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे, आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत जर आपण विचार केला तर यामध्ये पायाभूत सुविधा, इन्फ्रास्ट्रक्चर, मग एनर्जी असेल, ऊर्जा असेल, रस्ते, विमानतळ, रेल्वे, आणि त्याचबरोबर या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट मॉडेल जे आहेत, गुंतवणूक प्रतिमाने जे आहे, यावर आपल्याला प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, तर यामध्ये कसा प्रश्न असू शकतो, याचं एक्झाम्पल युपीएससीचा क्वेश्चन की why is public private partnership, public private partnership required in infrastructural project. Okay, की पायाभूत सुविधांच्या प्रकल्पामध्ये सार्वजनिक खाजगी भागीदारी का आवश्यक आहे, ओके, हा प्रश्न विचारलेला आहे. दुसरं, examine the examine the role of P P P model in the development of railway station in India. Okay, तर भारतीय रेल्वे स्थानकाच्या पुनर्विकासात पी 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 मॉडेलची महत्त्वाची भूमिका किंवा भूमिका स्पष्ट करा. ओके, तर हे जे आहे हे आपलं म्हणजे याचा अर्थ काय आहे, आपल्याला या ठिकाणी ही इन्व्हेस्टमेंट मॉडेल जे आहे, गुंतवणूक मॉडेलमध्ये काय आहे ते ह्याच्यामध्ये एक आहे B O T, build operate आणि ट्रान्सफर असतं. दुसरं आहे पी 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 म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप आहे. जसं की इथं की इन्फ्रास्ट्रक्चर तयार करायचं असेल तर काय लागणार आहे? इन्व्हेस्टमेंट लागणार आहे, गुंतवणूक लागणार आहे. आणि सरकारकडे जर त्या प्रमाणात संपूर्ण इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी जर पैसा नसेल तर सरकार काय करतं या ठिकाणी खाजगी याच्यावर या ठिकाणी पब्लिक प्रॉपर्टी म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप या आधारे या ठिकाणी काय आहे की एक प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर किंवा डेव्हलपमेंट हे करत असतं आणि तो गरजेचं सुद्धा असतं. ओके, तर एक तर काय आहे सरकारचा सुद्धा रोल आहे, त्याचबरोबर प्रायव्हेट ह्याचा सुद्धा रोल असणार आहे, म्हणजे सरकारवर सुद्धा बर्डन येणार नाही. मग यामुळं या ठिकाणी हे रिक्वायर काय आहे किंवा गरजेचं काय आहे हे विचारलेलं आहे. त्याचबरोबर या ह्याच्यामध्ये हे जे पीपीपी मॉडेल आहे हे रेल्वे स्टेशनच्या पुनर्विकासासाठी वापरलं जात आहे. ओके, तर मग याच्यामध्ये आपला तर जी काही या ठिकाणी पीपीपी मॉडेलची जी भूमिका आहे ती आपल्याला इथं एक्सप्लेन करायची आहे. ठीक आहे, म्हणजे स्ट्रेट फॉरवर्ड प्रश्न असणार आहे, बीओटी असेल, पीपीपी वर प्रश्न असेल. ठीक आहे, नेक्स्ट फोर्थ जो आपण या ठिकाणी चॅप्टर म्हणू त्यामध्ये अर्थव्यवस्थेवर अर्थव्यवस्थेवर उदारीकरणाचे परिणाम. ठीक आहे, तर भारतीय अर्थव्यवस्थेवर उदारीकरणाचे परिणाम कसे झाले? How globalization has lead to reduction employment in the informal sector. ठीक आहे, आता यामध्ये एक तर इफेक्ट म्हणजे आपण सिलेबस बघू, अर्थव्यवस्थेचे उदारीकरण अर्थव्यवस्थेवर उदारीकरणाचे परिणाम, effect of liberalization on the economy, की भारताच्या अर्थव्यवस्थेवर उदारीकरणाचे परिणाम कसे झाले. आपण एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये एल पी जी धोरण स्वीकारलं, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन अँड ग्लोबलायझेशन. यामध्ये लिबरलायझेशन म्हणजेच काय आहे? उदारीकरण आहे. जेव्हा आपण उदारीकरणाचा विचार करतो तेव्हा before the nineteen ninety one आपल्या पॉलिसीज कशा होत्या? रिस्ट्रिक्टेड होत्या, खूप मोठ्या प्रमाणात रिस्ट्रिक्शन होते. आपण या ठिकाणी की बाहेरून जी गुंतवणूक येत होती त्यावर सुद्धा रिस्ट्रिक्शन होते. तुम्हाला या ठिकाणी इंटरनल जर एखादा कारखाना टाकायचा असेल, एखाद्या उद्योगपतीला जर कारखाना टाकायचा असेल त्याला सुद्धा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात अडथळे निर्माण होत होते. तर लायसन परमिट राज होतं. त्याचबरोबर मोनोपोली ट्रेड प्रॅक्टिसेस मोनोपोली या ठिकाणी ट्रेड प्रॅक्टिसेस ॲक्ट जो आहे M R T P M R T P जो आहे M R T P monopoly restricted trade practices act, मक्तेदारी प्रतिबंध कायदा जो आहे नाईन्टीन सिक्स्टी नाईनचा हा होता. या आधारे काय आहे रिस्ट्रिक्शन सरकारने लागले होते. तर उदारीकरण म्हणजे काय आहे? सर्व रिस्ट्रिक्शन हे काढून टाकणे. तर यामध्ये मग या ह्याच्यामध्ये आपल्याला प्रश्न effect on globalization of the economy direct असू शकतो की अर्थव्यवस्थेवर उदारीकरणाचे परिणाम कोणते झाले. दुसरं औद्योगिक धोरणातील बदल. मग आता एकोणीसशे एक्क्याण्णवला आपण पॉलिसी स्वीकारली, स्वाभाविकच काय आहे औद्योगिक धोरणामध्ये सुद्धा बदल करावे लागले. तर changes industrial policy and the औद्योगिक विकासावर त्याचे परिणाम. तर आपण and their effect on industrial growth म्हणजे आपण औद्योगिकरण केलं, औद्योगिकरणामध्ये काही बदल घडून आणले आणि त्या बदलाचा झालेला परिणाम आपल्याला इथं अभ्यासायचा आहे. तर याच आधारे आयोगाने युपीएससीने प्रश्न विचारला होता, जो प्रश्न आपल्याला सुद्धा रिलेव्हंट असू शकतो. एक, how globalization has lead to the reduction of employment in the formal sector of the Indian economy, is increase informalization determine Detrimental to the development of the country. भारतीय अर्थव्यवस्थेच्या औपचारिक क्षेत्रातील रोजगारात घट होण्यास जागतिकीकरण कसे कारणीभूत ठरले? तर यामध्ये आणि वाढती अनौपचारिकता देशाच्या विकासासाठी घातक आहे का? तर फॉर्मल सेक्टर म्हणजे काय आहे की ज्यामध्ये निश्चित असा रोजगार आहे किंवा निश्चित या ठिकाणी पेमेंट आहे, त्याचबरोबर काही नियम या ठिकाणी लागू आहे, त्याला आपण फॉर्मल सेक्टर. जसं तुम्ही जे जाणार आहात, तुम्ही उद्या ऑफिसर होणार आहात, तुम्ही कुठे जाणार? फॉर्मल सेक्टरमध्ये. इन्फॉर्मल सेक्टर म्हणजे काय आहे? अनिश्चितता आहे. आज रोजगार मिळालेला आहे, उद्या रोजगार मिळेलच असं काही सांगता येत नाही. And also there is a no prescribed rules regulation. काही प्रमाणात आहेत, निश्चितच आहे, परंतु जसं फॉर्मल सेक्टरमध्ये आहे तसं या ठिकाणी नाही. मग यामध्ये आपल्याला प्रश्न विचारलेला आहे की ग्लोबलायझेशनमुळं की हे जे औपचारिक क्षेत्र आहे, ओके, औपचारिक क्षेत्र जे आहे हे या ठिकाणी या औपचारिक क्षेत्रामध्ये रोजगारात घट झालेली आहे, असं का का बरं? किंवा या ठिकाणी खरंच घट झालेली आहे का? तर निश्चितच या ठिकाणी झालेली आहे. Because of ग्लोबलायझेशनमुळं काय झालेलं आहे किंवा या ठिकाणी उदारीकरणामुळं, लिबरलायझेशनमुळं की या ह्याच्यामध्ये लिबरलायझेशनमुळं काय झालेलं आहे किंवा या ठिकाणी ग्लोबलायझेशनमुळं, जागतिकीकरणामुळं की आपल्या अर्थव्यवस्थेवर त्याचा परिणाम झालेला आहे. वस्तू आपल्या देशातून दुसऱ्या देशात जाते, त्याचबरोबर आपल्या देशातील एखादी सर्व्हिस असेल तर ती दुसऱ्या देशात सुद्धा आपल्याला वापरता येते. ठीक आहे, तर मग ग्लोबलायझेशनमुळं, जागतिकीकरणामुळं, त्याचबरोबर लिबरलायझेशनमुळं, ठीक आहे, तर आपल्याला इथं लिबरलायझेशन आहे, त्याचबरोबर ग्लोबलायझेशनवर सुद्धा प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, तर लिबरलायझेशनच्या बाबतीत इथं आपल्याला हा प्रश्न विचारलेला आहे की जागतिकीकरण किंवा या ठिकाणी ग्लोबलायझेशनच्या बाबतीत. तर सिलेबस लिबरलायझेशनच्या बाबतीत आहे, त्याचबरोबर ग्लोबलायझेशनवर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, तर हा त्यानंतर फिफ्थ, देशाच्या देशाच्या विविध भागातील प्रमुख पिके. आता हा जो भाग आहे हा झाला फोर पॉईंट पर्यंत काय आहे, ॲग्री आहे. याची पी डी एफ सुद्धा आपल्या डायरेक्शन अकॅडमीच्या ॲपवर उपलब्ध आहे. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या डायरेक्शन अकॅडमीचं टेलिग्राम चॅनल आहे त्यावर सुद्धा ही पी डी एफ उपलब्ध आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची सुद्धा लिंक आहे. ठीक आहे, तर यामध्ये की देशाच्या विविध भागातील प्रमुख पिके कोणती आहे व पीक पद्धती काय आहे, विविध प्रकारचे सिंचन व सिंचन पद्धती कोणत्या आहेत. ओके, आता ह्या सिलेबसला आपण सिम्प्लिफाईड केलेला आहे, त्याचबरोबर ऑर्गनाईज केलेला आहे की आपण याच्यामध्ये जे काही ओव्हरलॅप झालेले आहेत किंवा असे या ठिकाणी स्कॅटरिंग झालेला जो सिलेबस आहे तो एकत्र करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये ॲग्रीचा जो भाग आहे यामध्ये आपल्याला major crops, cropping pattern in various part of the country, different type of irrigation and irrigation system. ठीक आहे, याच्यावर आपल्याला प्रश्न विचार की भारतातील प्रमुख पिकं कोणती आहेत, पीक पद्धती कशी आहे, त्याचबरोबर सिंचन सुविधा कशी आहे, सिंचनाचे प्रकार काय आहेत. तर जसं एक्झाम्पलमध्ये प्रश्न विचारलाय, explain the changes in the cropping pattern, okay, patterns in India in the context of changes in the consumption pattern and marketing condition. आयोग म्हणजे उपभोगाच्या पद्धतीमधील बदल आणि विपणनाच्या परिस्थितीत बदल. आता उपभोगाची जी पद्धत आहे ती पण बदललेली आहे, विपणनाची पद्धत ही सुद्धा बदललेली आहे आणि यांच्या संदर्भात भारतातील पीक पद्धतीमध्ये झालेला बदल आपल्या इथं प्रश्न करायचा आहे. म्हणजे आपली जी हॅबिट आहे ती सुद्धा बदललेली आहे, त्याचबरोबर मार्केटिंग स्टाईल सुद्धा बदललेली आहे. तर याचा जो परिणाम आहे तो या ठिकाणी पीक पद्धतीवर कसा झालेला आहे हे आपल्याला इथं विशद करायचं आहे. ठीक आहे, तर हे झालं फाईव्ह. त्यानंतर सिक्स. आता यामध्ये सिक्स जे आहे ते शेतकऱ्यांच्या साहाय्यासाठी, ओके, शेतकऱ्यांच्या साहाय्यासाठी ई तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या साहाय्यासाठी ई तंत्रज्ञान आणि ई तंत्रज्ञान मोहीम, तंत्रज्ञान मोहीम. तर e technology to aid farmers and technology mission जे आहे तो हा टॉपिक आहे. तर शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी e technology aid to farmer म्हणजे शेतकऱ्यांसाठी काय आहे, ई तंत्रज्ञान जे आहे त्यासाठी सरकार मदत करतं, कोणकोणत्या योजना आहेत, कशा पद्धतीने सरकार मदत करतं. तर यामध्ये प्रश्न आहे how do e technology help, how do e technology help farmers in production and marketing of agriculture produced. Okay, या ठिकाणी प्रोड्यूस, एक्सप्लेन it. E तंत्रज्ञानाचा शेती उत्पादन आणि शेती आणि कृषी उत्पन्नाच्या विपणनात शेतकऱ्यांना कशी मदत होते स्पष्ट करा. म्हणजे की ई टेक्नॉलॉजीचा वापर जो आहे हा कशा पद्धतीने होतो. जसं ई टेक्नॉलॉजी आहे तर याच्यामध्ये मार्केटिंगचा जर विचार केला तर मार्केटिंग जर असेल तर एखादं प्रोडक्ट जर लोकल मार्केटमध्ये पाच रुपयाला विकत असेल तर या ठिकाणी मग ते आंतरराष्ट्रीय स्तरावर किंवा या ठिकाणी बाहेर जाऊन ते पाच रुपयाचं पाचशे रुपयाला सुद्धा विकता येतं. मग त्यासाठी मार्केटिंग किंवा विपणन व्यवस्था ही त्या ठिकाणी स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. असे सुद्धा आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यानंतर यामधला सात नंबरचा टॉपिक आपण बघू की भारतातील अन्न प्रक्रिया आणि संबंधित उद्योग व्याप्ती, महत्त्व आणि स्थान आपल्याला दिलेलं आहे. त्याचबरोबर प्रतिवाह व अनुवाह आवश्यकता, प्रतिवाह व अनुवाह आवश्यकता, पुरवठा साखळी व्यवस्थापन. ओके, त्यानंतर पुढचा साठवण. आता यामध्ये काय आहे की आपल्याला अन्न प्रक्रिया जे उद्योग आहे, ओके, तर आपल्याला इथं मेन्स आहे. मग अन्न प्रक्रिया उद्योगामधील महत्त्व महत्व म्हणजे या ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स काय आहेत किंवा या ह्याच्यामध्ये की स्थान किंवा प्रतिवाह व अनुवाह आवश्यकता, त्याचबरोबर पुरवठा. आता यामध्ये काय आहे अपस्ट्रीम आणि डाऊनस्ट्रीम, याच्यावर नेहमी प्रश्न विचारला जातो बघा. अपस्ट्रीम आणि डाऊनस्ट्रीम, प्रतिवाह व अनुवाह आवश्यकता काय आहे, तर यामध्ये फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीच्या बाबतीत. त्यानंतर साठवण, त्यानंतर स्टोरेज आहे, शेती उत्पादकांची वाहतूक, विपणन, मर्यादा आणि संबंधित अडचणी. तर storage, transport and marketing of agriculture produce and related issue and constraints. Okay, त्यानंतर पशुपालनाचे अर्थशास्त्र. ओके, तर इकॉनॉमिक्स ऑफ ॲनिमल रेअरिंग हे जे आहे याच्यावर प्रश्न विचारले जातात. ॲनिमल ऑफ ॲनिमल रेअरिंग किंवा पशुपालनाचे महत्त्व.
यावरच इथे प्रश्न विचारलेला आहे, what are the main bottleneck, okay, what are the main bottleneck in upstream and downstream. Okay, त्यामध्ये upstream and downstream process of marketing of agriculture produce in India. ठीक आहे, त्यामध्ये की आपल्याला भारतात कृषी उत्पादकाच्या विपणनाच्या अधोगामी आणि उदोगामी आणि अधोगामी ओके प्रक्रियेतील मुख्य अडथळे कोणते आहेत. ओके, किंवा यामध्ये प्रतिवाह व अनुवाह. ठीक आहे, याच्या दुसरा प्रश्न या ठिकाणी अनुवाह व प्रतिवाह प्रक्रियेतील मुख्य अडथळे कोणते आहेत. तर हा या ठिकाणी आपल्या टॉपिकचा भाग आहे. ओके, त्यानंतर लास्ट लँड रिफॉर्म. लँड रिफॉर्मवर आपल्याला प्रश्न विचारले जातात की लँड रिफॉर्म, तर यामध्ये इतिहासामध्ये सुद्धा लँड रिफॉर्म आहे, तर या ठिकाणी सुद्धा लँड रिफॉर्म आहे. तर land reform the state state the objectives. Okay, आता लँड रिफॉर्मवर आपल्याला डायरेक्ट प्रश्न जो आहे भारतातील जमीन सुधारणा प्रश्न असतो या ठिकाणी, state the objectives and measures of land reform in India. Okay, तर हा एवढा प्रश्न सुद्धा आपल्याला विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, discuss how land ceiling policy on land holding can be considered as an effective reform under the economic criteria. ठीक आहे, भारतातील भूसुधारणांचे उद्देश आणि उपाय सांगून, ओके, उद्देश आणि उपाय सांगा आणि जमीन धारणेवरील मर्यादा लँड सेलिंग धोरण आर्थिक निकषांच्या दृष्टीने प्रभावी सुधारणा कशी ठरू शकते यावर चर्चा करा. ठीक आहे, तर इथं आपल्याला लँड सेलिंगवर प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, डायरेक्ट लँड सेलिंगवर प्रश्न आहे आणि डेफिनेटली प्रश्न जो आहे हा या ठिकाणी युपीएससीचा आहे, एमपीएससीला स्ट्रेट स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन असणार आहे. तर आणि शेवटचा जो भाग आहे, ठीक आहे, तर याच्यातला शेवटचा जो चॅप्टर आहे तो म्हणजे नाईन चॅप्टर आहे. आता यामध्ये आपण याला तीन भागात डिवाइड केले, एक तर प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष शेती अनुदान आणि किमान आधारभूत किमतीशी संबंधित मुद्दे, किमान आधारभूत किमतीशी संबंधित मुद्दे. मग यामध्ये डाय फॉर्म सबसिडीज आणि एम एस पी आणि issue arising, okay, issue arising किंवा there in direct and indirect subsidy असतील. त्यानंतर सार्वजनिक वितरण प्रणाली यावर सुद्धा प्रश्न विचारतात डायरेक्ट. त्यानंतर पी डी एस सिस्टीम, त्याचे ऑब्जेक्टिव्ह काय आहेत, उद्दिष्ट काय आहेत, कार्यप्रणाली काय आहे, फंक्शन काय आहे, त्यानंतर मर्यादा काय आहे, लिमिटेशन, रिवॅम्पिंग, सुधारणा आणि सिल्की साठा व अन्न सुरक्षेची समस्या, issue of buffer stock and food security. ठीक आहे, फूड सिक्युरिटीवर आपल्याला दरवर्षी प्रश्न विचारत असतात युपीएससी. तर डेफिनेटली आपल्याला सेम सिम्पल स्ट्रेट फॉरवर्ड प्रश्न विचारला जाऊ शकतो, what is mean by food security, अन्न सुरक्षा म्हणजे काय आणि त्याचे वैशिष्ट्ये सांगा. ठीक आहे, तर असे पण आपल्याला प्रश्न विचारले जातात. पण हे जे प्रश्न आहेत तर यामध्ये अन्न सुरक्षेच्या बाबतीत सुद्धा आपल्याला प्रश्न विचारले जातात. आता हे जे प्रश्न आहेत हे स्ट्रेट फॉरवर्ड प्रश्न आपल्याला विचारले जातात. तर अशा पद्धतीनं हा संपूर्ण सिलेबस जो आहे तो या ठिकाणी आपण या याच्यामध्ये कोणता ओव्हरलॅप झालेला आहे तो डिकोडिंग करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, कारण तुम्ही मेन्सला सुरुवात केलेली आहे तर आधी सिलेबस पहा आणि सिलेबसचे या ठिकाणी पॉईंट्स आपापले कोणते कव्हर होत आहेत हे पहा. ओके, तर आणि आपल्याला कशा पद्धतीनं मेन्सला सामोरं जायचं आहे हे थोडं समजून घ्या. यासाठीच आपण लक्षवेध बॅच लॉन्च के लॉन्च केलेली आहे. याचे डेमो लेक्चर आपल्या ॲपवर उपलब्ध आहेत, त्याचबरोबर यूट्यूबला सुद्धा डेमो लेक्चर्स उपलब्ध आहेत आणि अगदी माफक शुल्कमध्ये ही बॅच आपण देत आहोत. साडेतीन महिन्यामध्ये, तीन ते साडेतीन महिन्यामध्ये संपूर्ण G S one two three four including S A इथं कव्हर करणार आहोत. त्याचबरोबर तुम्हाला पी डी एफ नोट्स असतील आणि अगदी ऑथेंटिक तुम्हाला लेक्चर्स असतील. ज्यांनी यू पी एस सीचा इंटरव्ह्यू दिला आहे, मेन्स दिलेले आहेत, तर या ठिकाणी असेच व्यक्ती तुम्हाला शिकवलेला आहेत किंवा फॅकल्टी म्हणून आपण या ठिकाणी पुढे आणत आहोत, तर त्यांच्या अनुभवातून तुम्हाला शिकता येणार, कारण ही मेन्स आहे आणि पहिल्यांदा तुम्ही डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये लिहित आहे तर लिखाण चांगलं असलं पाहिजे, त्याचबरोबर फीडबॅक चांगला असला पाहिजे आणि या ठिकाणी क्वालिटी टीचिंगसुद्धा गरजेची आहे. तर हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत या ठिकाणी ह्या लक्षवेध बॅचमध्ये आहेत. त्याचबरोबर सर्वात पॉप्युलर जी बॅच आहे किंवा पॉप्युलर सब्जेक्ट जो आहे तो सोशोलॉजी आहे. आपल्याकडे सोशोलॉजी इंग्लिश मीडियम पण आहे, मराठी मीडियम आहे. मराठी मीडियम पूर्णतः मराठी मीडियम आहे, इंग्लिश मीडियम पूर्णतः मराठी मीडियम आहे. ओके, आणि बरेच असे क्लासेस आहेत की तर नावाला इंग्लिश मीडियम असतं आणि अर्धी तर मराठीतूनच शिकवितात. त्यामुळे असं न करता आपण पूर्णतः इंग्लिश मीडियमची बॅच आहे, जे विशेष करून इंग्लिश मीडियममधले मुलं आहेत ज्यांना मराठी समजत नाही त्यांच्यासाठी डेडिकेटेड अशी इंग्लिश मीडियममधली पूर्णतः इंग्लिश, एकही शब्द मराठीमध्ये नाही अशी बॅच आपण या ठिकाणी स्पेशल लॉन्च केलेली आहे, इंग्लिश मीडियममधली बॅच. त्याचबरोबर मराठी मीडियममध्ये पूर्णतः मराठी मीडियममधली बॅच आहे, पूर्णतः मराठी मीडियममध्ये नोट्स, इंग्लिश मीडियममधल्या बॅचमध्ये पूर्णतः इंग्लिश मीडियममध्ये नोट्स. त्या दोन्ही बॅचवर आपण या ठिकाणी अर्ली बर्ड डिस्काउंट पन्नास टक्के ऑफ ठेवलेला आहे. ठीक आहे, यासाठी आपल्याला DIRECTION ACADEMYचं ॲप डाउनलोड करायचं आहे आणि डेमो पहा मित्रांनो, आधी डेमो पहा. ओके, तर तुम्ही डेमो पाहिल्याशिवाय या ठिकाणी कुठल्याही क्लासला किंवा कुठल्याही या ठिकाणी बॅचला ॲडमिशन घ्यायच्या अगोदर डेमो जरूर पहा, नोट्स जरूर पहा. ओके, तर तुम्ही सोशॉलॉजीमध्ये कुठल्याही सिंगल बुक तुम्हाला घ्यायची गरज पडणार नाही. सगळ्या गोष्टी आपण प्रोव्हाइड करू, फक्त प्रोबेबली तुम्ही हार्डवर्क करणं गरजेचं आहे. जेवढं आपण सांगू, जेवढं तुम्हाला प्रोव्हाइड करू, it's a more than enough. Okay, तर या दोन्हीही बॅचेस अवेलेबल आहेत. त्याचबरोबर इतरही बॅचेस आहेत, फिनिक्स बॅच आहे जी पूर्णतः प्री आणि मेन्स, राज्यसेवा प्री मेन्स आहे, कंबाईनच्या बॅचेससुद्धा अवेलेबल आहेत. त्या सगळ्यासाठी तुम्हाला या ठिकाणी DIRECTION ACADEMYचं ॲप डाउनलोड करायचं आहे आणि ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला सगळ्या बाबी, सगळ्या जे काही कोर्सेस आहेत तिथं अवेलेबल आहे. त्याचबरोबर DIRECTION ACADEMYचं स्पेशल असं डेडिकेटेड चॅनल आहे, त्यावर आपण विविध प्रकारच्या नोट्स ही पी डी एफसुद्धा इथं अवेलेबल आहे. जर काही क्युरी असेल तर त्यासाठी नंबरसुद्धा दिलेला आहे. ठीक आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे, त्यावर तुम्ही कधीही कॉल करू शकता. ठीक आहे, तर बॅच जरूर जॉईन करा, मित्रांनासुद्धा शेअर करा, परंतु त्याचबरोबर डेमो लेक्चरसुद्धा पहा. ठीक आहे, thank you, all the best, Jai Hind.